नमस्कार, मी सिद्धार्थ भडकुंबे, Janta sangharsh news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील त्र्याऐंशी ग्रामपंचायतीच्या सरपंच पदाचे आरक्षण जाहीर. दक्षिण सोलापूर तालुक्यातील त्र्याऐंशी ग्रामपंचायतीच्या सरपंच पदासाठीचे आरक्षण आज अधिकृतपणे जाहीर करण्यात आले. सोमवारी दुपारी बरोबर बारा वाजता दक्षिण तहसील कार्यालयाच्या बहुउद्देशीय सभागृहात जुने जिल्हाधिकारी कार्यालय आरक्षण सोडत प्रक्रिया नियोजित वेळेनुसार सुरू करण्यात आली. यावेळी काही गावांसाठी आरक्षण चिठ्ठीद्वारे लहान मुलांच्या हस्ते पार पडले, तर काही आरक्षणे दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार आधारित निश्चित करण्यात आली. या आरक्षण सोडतीचे निवेदन दक्षिण सोलापूरचे तहसीलदार किरण जमदाडे यांनी माईकवरून जाहीर केले. कार्यक्रमाच्या ठिकाणी समाधान काळे, बोरामणी गटाचे सरपंच डी एम माळी तसेच तालुक्यातील विविध ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. या पारदर्शक प्रक्रियेमुळे उपस्थितांनी समाधान व्यक्त केले. Janta sangharsh news, Siddharth Bhadkumbe, Solapur.
Takali general, Yatnal general, Kanbas महिला राखीव, हत्तरसंग महिला राखीव, अनामगाव जनरल या अनुसूचित जातीचं अं, सोडत होते. मुळेगाव तांडा एस सी जनरल. अनुसूचित जमाती होनमुर्गी बिरनाळ महिला राखीव.